असतो. आम्ही साहेब सगळ्या तालुक्यातले काही माहिती आपल्या समोर थोडक्यात ती देतो, आपला कमीत कमी वेळ घेण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या ठिकाणी वारंवार सांगून काम झालं नाही तिथं थोडक्यात सांगतो तुम्हाला.
बोला. हो.
साहेब, खास करून राजेगावचा विषय साहेब, ह्या गावाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तिन्ही बाजूनी जोडणारा रस्ता डांबरी झालेला नाही. आम्ही मागणी करतोय आज डिलिव्हरी किंवा शाळेत जाणारी मुलं, रोड ऍक्सिडेंट.
काय विलेज रोड आहे, ODR आहे, काय आहे तुमचं?
साहेब, एका बाजूनी PWDचा आहे, एका बाजूनी ZPचा रस्ता आहे आणि एका बाजूनी मला वाटतं
ते तुम्ही
हा.
DPC मधून प्रस्तावित करता येईल ना तुम्हाला?
साहेब, DPDC द्यावं आम्ही काय मागणी करतो, आपणच द्या, कारण तिथले राजेगावचे नागरिक आहे,
हो.
त्याच गावचं मी रहिवासी आहे साहेब.
माजी सैनिक आहेत.
भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर त्या गावाला रस्त्याचा विषयच नाही. पूर्वीचे जे रस्ते आहेत बैलगाडीचे, असा अजूनही तेच रस्ते आहेत.
किती आहे लोकसंख्या आपल्या गावाची?
अंदाजे 15 किलोमीटरचे रस्ते येतील चारी बाजूने.
नाही, लोकसंख्या किती गावाची?
लोकसंख्या किती गावाची?
लोकसंख्या किती
लोकसंख्या गावची 1200-1500, लोकसंख्या खूप छोटी आहे.
बरं, हो.
साहेब?
आणि नदीतून जाणारा रस्ता आहे, पावसाळ्यात आम्हाला जाताच येत नाही.
ठीक आहे. ZPच्या आहे का कार्यकालीन PWD?
साहेब, अनेकदा आंदोलनही झाली, आश्वासनं मिळाली.
तो आपले यांना प्रोसेसमध्ये घेऊन टाका. कार्यकालीन यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव तयार करून पुढे चालेल.
आणि साहेब, साहेब, एक लास्ट रिक्वेस्ट आहे. त्रिमूर्ती कॉलेज जवळ साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी मुलांसाठी ओव्हरब्रिज करावा आणि आपलं म्हणणं होतं की त्याचा वापर होत नाही. साहेब, घोडेगावला तोच ब्रिज आहे, त्याचा वापर होत नाही, पण हा त्रिमूर्ती कॉलेजला न करता जर नेवासा फाट्यावरती एक फ्लायओव्हर केला शेवगावकडनं नेवाशाला जाणाऱ्या रस्त्यावरती, तर साहेब अक्षरशः लग्न, आता लग्नाचा पिरियड होता, 3-3 तास साहेब ट्रॅफिक जाम असतं, 3 तास साहेब, नगरमध्ये नाही होत.
रस्ता कोणाचा आहे तो?
PWD.
तुम्ही काय प्रपोज वगैरे केला आहे का?
साठी आम्ही बोलतो साहेब, पण ड्रंक अँड ड्रायव्हिंगची कारवाई फारच कमी होतात, होतच नाहीये आणि पिणारे आणि ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण फार आहे आणि त्याच्यात ड्रंकच आहे.
आपल्याकडे आयरेडमध्ये डेटामध्ये आहे का ड्रिंक अँड ड्राईव्हचे नंबर किती आहे ड्रिंक केलेला
आयरेटचं किती आहे?
आयरेडमध्ये?
श्रीरामपूर बाभळेश्वर ते थेट श्रीराम संगमनेर हा रस्ता आता आपणही बोलला त्याच्यावरती खूप स्पीड ब्रेकर आहेत साहेब. नवीन रस्ता आहे नेवासा ते श्रीरामपूर, या रस्त्यावरती उंचवटे असणारे ते असे 5-5चे स्पीड ब्रेकर त्यांनी खूप ठिकाणी टाकून ठेवले साहेब, त्याच्यावर अपघात होत आहे. स्पीड ब्रेकर झाले पण त्याला कलर मारलेला नाही साहेब. आणि
स्पीड ब्रेकर जे विदाऊट परमिशन झाले आहेत ना, ते काढा तुम्ही सर्व. म्हणजे काही कोणाला एक्सक्यूज नाही, म्हणजे लोकांच्या लाईफपेक्षा कोणत्याही पॉलिटिकल प्रेशर महत्वाचा नाही.
साहेब माझी तर आमची विनंती होती की त्याला कलर मारावा आणि ते एक बोर्ड असावा.
नाही, कलर नाही, परमिशन.
परिसर आहे जो महामार्ग येतो संभाजीनगर ते ऐकत ह्या रस्त्यावरती ST 9 ते 10 अशा अनधिकृत हॉटेलला थांबते जिथं थांबे नाही आहेत बसचे आणि प्रवाशांचा तिथं 40-45 मिनिटं वेळ वाया जातो. बरं, तिथले प्रवासी ज्या बसनी प्रवास करणारे सुरक्षित नाही, तिथलं अन्नही स्वच्छ नाही, सगळे अस्वच्छ कारभार. तिथं जे काय वस्तू विकल्या जातात साहेब, त्या आवाजवी किमतीत विकल्या जातात आणि डुप्लिकेट असतं सगळं. हे कसं चालू आहे, कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे? आम्ही हे दर मिटिंगला हा मुद्दा आम्ही घेतो, पण ST तिथं काय थांबायची बंद झालेली नाही साहेब.
ST
जिल्हाधिकारी साहेब होते, त्यांनी त्याच्यात आदेश दिले होते. ते आदेशित करूनही कारवाई ज्यांनी कोणी डिवायडर फोडले त्यांच्यावर होत नाही साहेब. आणि डिवायडर आहे तसेच आहे, तर त्याच्यामुळे खूप ऍक्सिडेंट होतात.
कोणतं आपल्या हे संभाजीनगर रस्त्यावर PWD कडे रस्ता
संभाजीनगर ते आपला
हो, FIR केली सर आपण.
ते पण हे
स्थळाची माहिती दर्शवणारा कायमस्वरूपी एक फलक लावण्यात यावा. जसं आपण सुचवलं होतं, तो केडगावचा जो ब्रिज झालाय नवीन, त्याला तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यात सहर्ष स्वागत आहे असं लावलं, तिथं कोणी त्याच्यानंतर राजकीय फ्लेक्स लावला नाही. अशा जागा जर आपणच भरून टाकल्या तर लोक विद्रूप करणार.
ते आपण यांची चांगली आहे सूचना, आपण तसं
तसं करू. तसं करू.
साहेब, हा जो घोडेगावचा जो पादचारी पूल आहे संभाजीनगर महामार्गावरचा, याच्या दोन्ही बाजूनी या कमर्शियल जाहिराती 12 महिने चालतात.
ते बदलतो सर.
या ठिकाणी समजा त्या बाजूला तीर्थक्षेत्र देवगड आणि संत ज्ञानेश्वरांचं आहे, या बाजूने जर ते दाखवलं आणि तिकडनं या बाजूला येणारे तीर्थक्षेत्रांची माहिती दिली तर साहेब चांगलं दिसेल ते.
ठीक आहे, ते पण आपण इम्प्लिमेंट करू.
करू.
महामार्ग आपला म्हणजे पुणा महामार्ग आहे, तिथे एक टोल नाका आहे साहेब. त्या टोल नाक्याच्या वरती रिडिंग दाखवणारा तो मोठा बोर्ड आहे, कुठे जायचं, किती किलोमीटर अंतर. त्या बोर्डावरती सर्रास साहेब सगळ्या नेत्या लोकांच्या जाहिराती 12ही महिने लागलेल्या असतात. हा विषय आपण नेहमी घेतो आणि हा शासनाच्या मालकीचा महामार्गाच्या मालकीचा रस्ता.
कोणाच्या आहे रस्त्यावर?
ते चेकअप म्हणून आहे सर आपल्याला BOT त्याला आपण वारंवार सूचना दिल्या आहेत. ते काय करतात सर, तो काढतो म्हणजे त्याला काढायला जर हे आहे लागतं. हे लोक काय करतात येऊन ते फ्लेक्स आमच्या डायरेक्ट अडकून जातात रात्रीचे. किती वेळा सारखं तो करत असतो. मग हे ह्यांचं पण.
साहेब, शिक्षण अधिकाऱ्यांना धरून एक विषय होता, आपण 2-3 मीटिंग पासून मांडतोय की त्यांच्या मदतीनं जर शाळेमध्ये जर शिक्षकांच्या मदतीनं जर शाळेच्या गेटच्या आतच या मुलांना जर गाड्या आणून नाही दिल्या महाविद्यालयीन मुलं, तर सर्रास साहेब त्यांचं वयही नसतं आणि ते मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन येतात. आता फोर व्हीलर आणण्याचं प्रमाण सुरू झालंय नगरसारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी. मी नेवासातून येतो, नेवासा आमच्या तिकडे मोठ्या मोठ्या कार घेऊन येतात
नेक्स्ट मिटिंगला आपण एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी, सेकंडरी आणि डेप्युटी सीओ ग्रामपंचायत तिघांना आपण बोलून घेऊ. हे आपल्या अवेअरनेसचे तिन्ही ऍक्टिव्हिटीज त्यांच्या मार्फत करू.
साहेब.